समजतो. मित्र हो, काळ बदललेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये या उत्तर नागपूरनं अनेक ऐतिहासिक चळवळी बघितलेल्या आहे. लाखांचे मोर्चे, ऐतिहासिक सभा आणि हे सगळं घडत असताना कुठंतरी आंबेडकर चळवळ, आंबेडकरी चळवळ थांबली आहे की काय, अशा पद्धतीचा या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली. आणि त्यातच आपण सर्वांनी मला विधानसभेत पाठवलं आणि पहिल्यांदाच मला विधानसभेत गेल्याबरोबर मी आंबेडकरी बाण्याचा कार्यकर्ता आहे, तर माझं नामावरण कसं करावं याचा प्रयत्न झाला आणि ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की विलासराव देशमुख मुख्यमंत्री म्हणून घोषित झाल्यानंतर त्यांनी मला बोलावलं आणि सांगितलं होतं की कॅबिनेटमध्ये तुमचं नाव आहे, तुम्ही तयारीला लागा. परंतु ज्या वेळेला शपथविधी होणार होता त्यावेळेला सांगण्यात आलं की यादीमधनं तुमचं नाव गाळण्यात आलेलं आहे. म्हणून मी दीड महिने काही मंत्रालयात गेलो नाही आणि त्यानंतर जेव्हा गेलो, आता मतदारसंघाची कामं असतात, मुख्यमंत्र्यांना भेटावं लागतं, मंत्र्यांना भेटावं लागतं. गेलो, मुख्यमंत्र्यांकडे जायला निघालो, सहाव्या माळ्यावर कॅबिनेट होत असते, जात असताना कॅबिनेट सुटली आणि एकनाथराव गायकवाड राज्यमंत्री झालेले होते. त्यांनी मला रस्त्यात पकडलं आणि माझा हात पकडून मला म्हटलं की नितीन भाऊ, आपण विलासरावजींना भेटायला चाललात, म्हणून मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो. म्हटलं बोला. नाही म्हणे चला. एका कोपऱ्यामध्ये ते घेऊन गेले मला आणि ते मला म्हणाले की तुम्ही विलासराव देशमुखांना जे जोरामध्ये जयभीम म्हणता ना, ते जयभीम म्हणणं सोडून द्या, कारण त्याच्यामुळं तुमचं मंत्रीपद गेलं. आता मला सांगा की माझं मंत्रीपद जर जयभीम म्हणण्याने गेलं असेल तर याच्यापेक्षा मोठा अभिमान कोणता मला असू शकतो? जयभीम माझ्यासाठी महत्वाचं होतं, मंत्रीपद महत्वाचं नव्हतं. मी त्यांना एकच शब्द म्हटलं की कोंबड्याला किती तुम्ही झाकून ठेवा, तो हरवल्याशिवाय राहत नाही.
आज जरी मंत्री झालो नाही एकनाथराव, उद्या निश्चित होणार आहे, तुम्ही काळजी करू नका, मी माझं बघून घेईल. आणि त्यानंतर चार वेळा मी मंत्री झालेलो आहे. आणि मंत्री झाल्यानंतर जयभीम या जयघोषामध्ये जेव्हा शपथविधी घेतली, माझ्या पाठीमागून येणाऱ्या ओबीसीच्या मंत्र्यांनी जयभीम म्हणून माझ्याबरोबर शपथ घेतली. तर याला बाणा लागतो. मी काही लाचार झालेलो नाही किंवा कुणाचे जाऊन पाय सुद्धा धुतलेले नाही किंवा पाय पुसले सुद्धा नाही. बाबासाहेबांनी हे शिकवलं नाही आम्हाला, मरणार पण वाकणार नाही. त्यामुळं परिस्थिती थोडी समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे की इतकी सोपी नाही आहे की या निवडणुकीमध्ये सव्वीस उमेदवार उभे आहेत एकूण, आणि सव्वीसचे सव्वीस हे बौद्ध समाजाचे उमेदवार आहेत, एकही दुसऱ्या कोणत्या समाजाचा उमेदवार नाही. आणि जिथनं भारतीय जनता पक्षाचे पत्रक तयार होतात, आर एस एसचे पत्रक तयार होतात, जिथनं गाड्या त्यांच्या निघतात, जिथनं त्यांचे होर्डिंग बनतात, तिथंच सगळ्यांचे पत्रक आणि सगळे कार्यक्रम होत असतात. तर त्याच्या मागचा बोलविता धनी कोण आहे हे सुद्धा लक्षात घेण्याची गरज आहे. यामध्ये महत्वाचं असं आहे, सूत्र आहे की नव्वद हजार हिंदू समाजाचं मतदान आहे आणि एक लाख तीस हजार बौद्ध समाजाचं मतदान आहे. जवळपास साठ ते पासष्ट हजार मुस्लिम समाजाचं मतदान आहे. यांनी टार्गेट केलेलं आहे की बौद्ध समाजाच्या मतांचं विभाजन करणे. आपण म्हणू की बौद्ध समाजाचे लोक मतदान घेणार नाही, परंतु जे काही लोक मला भेटतात ते सांगतात की आम्हाला, एक महिला काल मला म्हणाली की मला माझ्या बहिणीचा फोन आला की तुमचा भाऊ निवडणुकीत उभा आहे, तुम्ही त्यांना मतदान करा म्हणून. तर नात्या गोत्याचे संबंध, मित्राचे संबंध असतात. एकाने जर दोनशे मतदान घेतलं तरी उर्वरित चोवीस लोक, म्हणजे दोन लोक जर सोडले बीजेपी आणि काँग्रेस, आणि उर्वरित चोवीस लोकांचं मतदान जर आपण मोजलं तर चोवीस दोन अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार मतदान हे आपलं वाया जाऊ शकते. आणि मग आपली लढाई खरी भारतीय जनता पक्षासोबत किंवा आर एस एस सोबत आपण कशी करणार याचं सूत्र आपल्याला ठरवावं लागणार आहे. एक लाख तीस हजारामधनं एक लाखच मतदान आपल्याला होणार, तीस हजार होणार नाही, हंड्रेड पर्सेंट कधी होत नसतं.
मागच्या वेळेला मला वाटतं बावन्न की पंचावन्न टक्के काहीतरी झालेलं. आणि हिंदू समाजामधलं मतदान ते पासष्ट हजार मोजतात आणि त्यासोबत ते सिंधी मतदान मोजतात, पंजाबी मतदान मोजतात, जे बावीस बावीस हजार आहे. आणि असं जर सूत्र जर झालं तर कुठंतरी आपण कमी पडू शकतो. त्यामुळं बौद्ध समाजाचं मतदान ही एकत्र करणे, त्याला टिकवून ठेवणे आणि त्यातनं आपल्याला ह्या लढाईमध्ये आपली युनिटी दाखवून त्या युनिटीच्या द्वारे आपल्या मनात जे आहे त्याला साध्य करून घेणे हा महत्वाचा एक दुवा आपण समजून घेतला पाहिजे. अन्यथा या लोकांचे एक तोंड नाही आहे, यांचं एक रूप नाही आहे. एकीकडे म्हणतात की आम्ही संविधान बदलवणार नाही, परंतु हेच ते लोक आहेत जेव्हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला या देशाला संविधान अर्पण केलं, त्याच्या चार दिवसानंतर ठीक तीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला यांचं जे मासिक आहे ऑर्गनायझर, त्या इंग्रजी नियतकालिकामध्ये लिहून एडिटोरियल लिहून येतं आणि त्यामध्ये असं म्हटलं जातं की जे भारताचं संविधान या ठिकाणी निर्माण केलं गेलं आहे ते भारतीय नाही, कारण त्यामध्ये मनुस्मृतीचे श्लोक नाही. हे हा एव्हिडन्स ऑलरेडी अवेलेबल आहे. आणि दुसरं असं की या लोकांनी या देशाच्या तिरंग्याला सुद्धा कधी ऍक्सेप्ट केला नव्हता. सन दोन हजार मध्ये जेव्हा चळवळ झाली आणि संघाच्या कार्यालयावर मोर्चे गेले तेव्हा त्यांनी तिरंगा फडकवणं या ठिकाणी सुरू केलं. ना यांना राष्ट्रप्रेम आहे, ना यांना संविधानाचं काही घेणं देणं आहे. त्यामुळं यांचा जो हेतू आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे की शंभर वर्ष पूर्ण होत असताना या संविधानाचं आपण निकाल लावला पाहिजे. या हेतूने यांचा प्रयास सातत्यानं जारी आहे आणि ते करतायत. हा विचार, ज्या विचाराचं महत्व आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. मी माझ्या कार्यकाळामध्ये आंबेडकरी चळवळीतील एक कार्यकर्ता, बौद्ध समाजाचा एक पाईक, ज्याला तुम्ही म्हणू शकता की धम्माने ग्रासलेला, या नात्यानं आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला उत्तर नागपूर कायम कसा राहील यासाठी सातत्यानं प्रयत्न केला आहे.
त्या प्रयत्नामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पोर्ट्स सेंटर आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर आपण उभं करून एक व्यक्तिमत्व या उत्तर नागपूरमध्ये असं तयार केलं की नितीन राऊत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच नावाने सगळं करतात. यावर माझ्यावर टीका होत नसेल का हो? मला सांगा ना, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं रुग्णालय उभं आहे त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नव्हतं. त्या जागेचं नाव काय होतं तुम्हाला उत्तर नागपूरवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे. तरीही मी हिंमत केली आणि त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय.